नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? दिवाळी झाली आणि बरीच मोठी गॅप झाल्यानंतर मी आज हा व्हिडिओ शूट करते. गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी Mohinee Gharpure Deshmukh आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज इथून पुढे सुद्धा आपण प्रवास हा विषय घेऊन बोलतो आहोत माझ्या चॅनलवरती आणि मी प्रवासात आलेले माझे काही बरे वाईट अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर करते. तर आज काय बोलावं असा विचार करत असताना एकदम आठवलं की मला खूप रिक्षावाल्यांचे पण बरे वाईट अनुभव आहेत. तर वाईट अनुभव नेहमीच बोलले जातात रिक्षावाल्यांबद्दलचे, पण मी काही चांगले आणि गमतीशीर अनुभव इथे शेअर करणार आहे. तर एकदा काय झालं, मी पुण्याहून निघाले होते माझ्या माहेरी जायला, नाशिकला. तर तेव्हा मी पुण्यात नवीन होते, मला इथला एरिया फार काही माहिती नव्हता आणि माझ्याबरोबर माझी दोन्ही मुलं होती. जाणं अर्जंट होतं, काही काम होतं, त्याच्यामुळे मी घरातून गाडी बुक केली आणि मला गाडीवाला दशभुजा गणपतीच्या इथे पिकअप करणार होता. मी तेव्हा अगदी नव नवीनच होते पुण्यात आलेले, तर मला माहितीच नव्हतं की हे कुठे आहे एरिया आणि मी कुठे थांबायचं, मग कुठे मला गाडीवाला पिकअप करणार आहे. संध्याकाळी उशिराची गाडी होती, सात आठ वाजताची काहीतरी होती. तर मी आपली घरातून निघाले आणि उबेरनी एक रिक्षा बुक केली. रिक्षावाल्यानी मला दशभुजा गणपतीच्या इथल्या फ्लायओव्हरच्या खाली सोडलं. तर मला असं झालं की मला जिथे उतरायचं होतं तिथून आम्ही थोडंसं पुढे आलो होतो. मला कळेच ना की आता इतक्या वाहत्या रस्त्यात संध्याकाळी सात वाजता मी एकटी मुलांना दोघांना घेऊन कशी उभी राहणार. दरम्यानच्या काळात काय झालं, आम्ही घरातून निघाल्यानंतर ते रिक्षावाले काका तसे शांत शांतच होते, फार काही बोलत नव्हते माझ्याशी. पण त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी थोडीशी रिक्षा पुढे घेतल्याने माझा जो पिकअप पॉईंट होता तो मिस झाला आहे आणि आता मी खरंच इथे कुठे उभी राहणार सामान घेऊन आणि मुलांना घेऊन. तर ते इतके चांगले गृहस्थ होते, ते पटकन मला म्हणाले की ताई तुम्ही उतरू नका रिक्षातून आत्ता, तुम्ही रिक्षातच थांबा, त्या गाडीवाल्याला यायला किती वेळ आहे. तर मी फोनवरून त्यांच्या संपर्कात होते, मी त्यांना विचारलं की किती वेळ आहे साधारण, तर त्यांनी सांगितलं आम्ही एक दहा मिनटात पोहोचू तिथे, पण तुम्ही तिथेच थांबा. मी तिथे थांबले मुलांना घेऊन. मी खरं तर खाली उतरून थांबणार होते, पण त्या काकांनी मला असं सांगितलं की थांबा, आत्ता वाहती वाहता सगळा रस्ता आहे आणि तुम्ही मुलांना घेऊन उतरू नका, तुम्ही रिक्षात बसू शकता. अशा ऑड वेळेला एखादा रिक्षावाला असं म्हणणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, कारण की त्यांची ही वेळ जी असते ना ती त्यांना कस्टमर मिळायची असते. तरीसुद्धा ते काका माझ्यासाठी थांबले आणि ते मला सांगत होते की ताई, खरं तर माझी मुलं आहेत, मी नोकरी करायचो आणि नोकरी करताना अचानक एक दिवशी नोकरी गेली माझी. मग आता काय करायचं काय करायचं, तर नोकरीतून मिळालेला पैसा आम्ही सगळा रिक्षांवर लावला आणि मी कुठे कुठे रिक्षा घेतल्या आणि भाड्याने चालवायला दिल्या आणि असं करत माझ्या मुलांचं शिक्षण मी पूर्ण केलं. आज या घडीला माझा एक म्हणजे माझी दोन्ही मुलं परदेशात शिकत आहेत. मग मी आश्चर्याने त्यांना म्हटलं की मग काका तुम्ही रिक्षा कशाला चालवताय? तर ते असं म्हणाले की मी माझा व्यवसाय तर रिक्षा चालवणं हा होताच ना आधीपासून, तर मी माझ्या कामात कशाला खंड करू? माझी मुलं सेटल होत आहेत तर चांगली गोष्ट आहे, पण मी माझं काम करत राहणार आहे कायम. बघा, अशा छोट्याशा वेळात सुद्धा किती चांगले लोक आपल्याला भेटून जातात आणि किती मोठा मेसेज त्यांच्या जगण्यातून ते आपल्याला देऊन जातात. दहा मिनटं मी तिथे थांबले होते. रिक्षावाले काका काय काय बोलत होते, पण त्यातसुद्धा त्या काकांनी एक इतकी चांगली सभ्यता पाळली की जेव्हा मी माझ्या मुलांना घेऊन रिक्षात बसले होते तेव्हा ते रिक्षातून खाली उतरून बाजूला उभे राहिले होते. त्यांनी कुठेही मला अनकम्फर्टेबल होऊ दिलं नाही की तेही रिक्षात बसलेत, मी रिक्षात बसले, आम्ही गप्पा मारतोय, रिक्षामध्येच थांबली आहे, असं अजिबात कुठेही त्यांनी ते वागले नाहीत माझ्याशी आणि त्यासाठी मी त्यांची शतशः ऋणी आहे. मला आज त्या गृहस्थांचं नावही आठवत नाही, त्यांचा रिक्षा नंबर आठवत नाही, पण ते काका जेही कोणी असतील नक्कीच ते आता आणखीन चांगले स्थिरस्थावर झाले असतील, त्यांच्या आयुष्यातले कष्ट कमी झाले असतील आणि त्यांची मुलं त्यांना सुखाने नांदवत असतील, हा माझा विश्वास आहे. याचं कारण आहे की त्यांचा हा जो विश्वास होता आणि कामाप्रतीची जी निष्ठा होती ती त्यांना नक्कीच एका चांगल्या आयुष्याकडे, आयुष्याच्या दिशेने पुढे घेऊन गेली असेल. असे अनेक अनुभव येतात, पण मला वाटतं गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी इथेच थांबते. पुढच्या भागात मी आणखीनही काही अनुभव शेअर करणार आहे. तुम्हालाही काही चांगले अनुभव आले असतील तर जरूर माझ्याशी शेअर करा. आज थांबते. धन्यवाद.